नमामि शमीशान निर्वाणरूपम्। विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्। निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहम्। चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम्। निराकारमोङ्कारमूलं तुरीयम्। गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशम्। करालं महाकालकालं कृपालुम्।
टाकीच्या टप्प्यावरती पिसाळ साहेब यांच्या कंपनीतील एक उंबर, उंबरच आहे ना का करंज आहे? करंज दिसतोय काय?
ते फुलाचं जाणार आहे सांगितलं त्यांनी आपल्याला. हं.
फुलांचं एक झाड, त्याच्यानंतर जांभूळ, आंब्याची दोन झाडं एकाच खोडात आहेत, मोठी आहेत ती, आणि एक उंबर, एक एक का दोन तीन आहेत. बेलाजवळ बेलाचं तुटकं झाड आहे, त्याच्याजवळ लावलेली आहेत. तात्पुरता ट्रीगार्ड केलेला आहे. वेळ मिळेल त्याला ट्रीगार्ड करून घेऊ. खड्डे करून, एकाला खड्डे करून ट्रीगार्ड करावा लागला. सगळ्यांना ट्रीगार्ड केलेले आहेत. तात्पुरते अर्धवटच झालेले आहेत, पण तात्पुरतं संरक्षण थोडंफार द्यायचा प्रयत्न केलेला आहे. बघूया आता काय होते ते.